नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण करणार आहोत तीच भाजी फक्त एका वेगळ्या पद्धतीने. आज आपण करणार आहोत चमचमीत सिमला मिरचीची ग्रेव्ही. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल एक टीस्पून टाका व मीठ थोडंसं चवीनुसार टाका. त्याच्यामध्ये सिमला मिरच्या पाच चौकोनी तुकड्यामध्ये कट केलेल्या टाका. आता आपल्याला ही सिमला मिरची एकसारखी हलवत हलवत भाजून घ्यायची आहे. सिमला मिरचीला डाग पडूस्तोपर्यंत आपल्याला ती भाजायची आहे. आता सिमला मिरचीला छान डाग पडलेले आहेत. तेलात सिमला मिरची भाजल्यामुळे ती मऊ होते व त्याचा हिरवट वासही जातो. आता ती काढून घेऊया. त्याच कढईत आता तेल टाकूया. तेल दोन टीस्पून टाकूया. तेल गरम झाले की जिरे पाव टीस्पून टाका. बारीक चिरलेला एक कांदा टाका. कांदा छान ब्राऊन होईस्तोपर्यंत परतायचा आहे. आता हिंग पाव टीस्पून टाका. आता एक टोमॅटो बारीक कट करून टाका. टोमॅटो मऊ व्हावा म्हणून मीठ चवीनुसार टाका. मीठ कांदा टोमॅटोमध्ये टाकल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. तर चवीनुसार साखर टाका. तर मंद गॅसवर टोमॅटो मऊ व्हायला ठेवा. आता एका बाउलमध्ये दोन चमचे दही घ्या. दही ताजं आणि गोड असावं आणि घट्ट असावं. कांदा लसूण मसाला एक टीस्पून, हळद पाव टीस्पून, काश्मीरी तिखट पावडर पाव टीस्पून, धने पावडर पाव टीस्पून, जिरे पावडर पाव टीस्पून, गरम मसाला पाव टीस्पून. हे सगळे कोरडे मसाले दह्यामध्ये चांगले मिक्स करायचे आहेत. कुठल्याही ग्रेव्हीमध्ये कोरडे मसाले दह्यामध्ये मिक्स करून टाकले की त्या ग्रेव्हीची चव छान येते व मग गरम मसाले जळत पण नाहीत, कोरडे मसाले जळतही नाहीत. आता कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता दही मिक्स करूया. आता मंद गॅसवर दही छान परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाहीये. एक दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आता शेंगदाण्याचा कूट तीन टीस्पून टाकूया. आता सर्व छान परतून घेऊ. आता भाजलेली सिमला मिरची टाकू. तर सिमला मिरची व मसाले छान परतवून घेऊया. एक दोन मिनिटासाठी वाफ देऊया. आता छान शिमला मिरची शिजलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता कसुरी मेथी एक टीस्पून टाकूया.
आपल्याला सिमला मिरचीची ग्रेव्ही करायची आहे म्हणून गरम पाणी अर्धा ग्लास टाकूया. ह्यात पाणी जास्त टाकायचं नाही. एक दहा मिनटं झाकून ठेवूया. तर सिमला मिरची छान शिजलेली आहे, ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. ज्या लोकांना सिमला मिरची ही भाजी आवडत नसेल ती लोकंसुद्धा ही भाजी आवडीनं खातील. वरून कोथिंबीर घालूया. आता सिमला मिरचीची भाजी गरम गरम चपातीसोबत सर्व करूया. जर ही भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.